नगर परिषद तुळजापूर
हे पुढे.
प्राथमिक आरोग्य केंद्र.
आज नवरात्र नवरात्र हे पुढे. आज नवरात्र उत्सवाची दुसरी माळ दसरा. आज या प्रशासनाचा ढिसाळ कारभार आपल्यासमोर दाखवण्यासाठी आज आम्ही इथे आलो आहोत. हे प्रथमोपचार केंद्र म्हणून नगर परिषद तुळजापूर यांनी बोर्ड लावलेला आहे. या न- प्रथमोपचार केंद्रामध्ये अ, इथे अ, आपले गाडीधारक अ, बांगड्या विकत आहेत. गाड्या लावून पार्किंगला प्रयत्न केलेला आहे.
झोपलेत लोक,
लोक झोपलेले आहेत. इथं आपणास कुठं हा, एकही दवाखान्याचा कर्मचारी दिसत नाही.
एकही कर्मचारी नाही.
याला प्रशासन उत्तर देणार काय?
संबंधितावर कारवाई करण्यात यावी. मग सी ओ असेल किंवा नगराध्यक्ष, एस डी ओ असेल यांच्यावर संबंधित कारवाई करावं लागेल. तसा महाविकास आघाडीतर्फे आंदोलन छेडले जाईल.
आज आई तुळजाभवानीचा दुसरी माळ नवरात्र उत्सवाची सुरुवात होऊन दोन दिवस झालेला आहे. आज श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये नगर परिषद तुळजापूर यांनी इथं बोर्ड लावलेला आहे. प्रथम उपचार केंद्र असा बोर्ड लावलेला आहे आणि या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथील एकही कर्मचारी, साधी नर्सही दिसत नाही. आणि येथे अ, आपले ब- हात हातगाडीधारक गाड्या पार्किंग लावलेल्या आहेत, भाविक झोपलेले आहेत. तर हे प्रशासन करतंय काय? याचं उत्तर या नगर परिषद प्रशासनानं आणि आपले जे उपजिल्हा रुग्णालयाचे संबंधित कर्मचारी आहेत, संबंधित डॉक्टर आहेत, त्यांनी आम्हाला उत्तर द्यावं, नाहीतर महाविकास आघाडीतर्फे एकदम तीव्र आंदोलन करण्यात येईल.
पक्षाचा एवढा भोंगळा कारभार चालू आहे की सांगून एवढा हिशोब आहे. त्यातलं उदाहरण द्यायचं असलं तर आज नगरपालिकेने पाणी पुरवठा चालू केलेला आहे. एकही कर्मचारी नाही. पाण्यात कोण काय घातलं केलेला जबाबदार कोण? संबंधित शिव असेल किंवा नगराध्यक्ष असेल यांच्यावर तात्काळ आदेश घ्यावा आणि चौकशी करून संबंधितावर कारवाई करावा आणि कर्मचारी बसून येणाऱ्या भाविकांना पाणी पिण्याची व्यवस्था करून देण्यात यावी.